समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी तालुका पलूस परिसरात अपघातांचे प्रमाण वाढू नये म्हणून आवश्यक त्या सर्व उपाययोजना तातडीने आणि प्रभावीपणे राबवाव्यात याबाबत संबंधित प्रशासनास सूचना दिल्या असल्याची माहिती आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी दिली आहे. डॉक्टर कदम यांनी नुकतीच भिलवडी येथील दौऱ्यामध्ये नागरिकांनी रस्त्याची अवस्था, वाहतूक व्यवस्था आणि अपघातग्रस्त ठिकाणी व या ठिकाणी वारंवार घडणारे अपघात यावर करण्यात येणाऱ्या उपाययोजना याबाबत आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांना विचारणा केली असता आमदार कदम यांनी प्रशासनाशी चर्चा करून नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या सूचना केल्या असल्याचे सांगितले. त्याचबरोबर भिलवडी परिसरात अपघात घडू नयेत यासाठी योग्य त्या उपाययोजना करणे गरजेचे आहे. यामध्ये गतिरोधक, सूचना फलक, सिग्नल यंत्रणा, रस्त्यांची डागडुजी तसेच जनजागृती उपक्रम राबवणे यांचा समावेश आहे. या सर्व बाबी तातडीने पूर्ण करण्याबाबत प्रशासनास सूचित केले आहे असे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी स्थानिक नागरिक, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर कदम यांनी दिलेल्या या माहितीमुळे भिलवडी परिसरात अपघात रोखण्याच्या दृष्टीने ठोस पावले उचलली जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
सांत्वन करायला आलो होतो आणि तातडीने पी डब्ल्यू डी व पोलीस खात्यातल्या सर्व अधिकाऱ्यांना सूचना देऊन हे अपघात कमीत कमी व्हावे याच्यासाठी सूचना दिल्या आहेत. काही सूचना ह्यांची अंमलबजावणी थोड्या दिवसात झाली आणि येणाऱ्या थोड्या दिवसात होईल, कारण मला कल्पना आहे त्याच्यानंतर सुद्धा एक दोन अपघात झालेले आहेत. ते थोडं स्पॉट ॲक्सिडेंट स्पॉट म्हणून या ठिकाणी पोलीस खात्याने त्याला हे केलं आहे, पण येणाऱ्या काळात त्याची काळजी आणि उपाययोजना केल्या जातील.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.